हा जो अभंग आहे हा भक्त आणि भगवंत यांच्यामधला संवाद आहे. ज्यावेळी भगवंत श्री तुकाराम महाराजांपुढे आले आणि विचारलं की तुम्हाला काय हवं, तर तुकाराम महाराज म्हटले की आता तुम्ही जसं मला दर्शन दिलं त्याप्रमाणे हे दर्शन नाहीसं न होता ते माझ्या डोळ्यामध्ये अखंड राहावं. हां, सदा माझे डोळा जडो तुझे मूर्ती, रखुमाईच्या पती सोयरिया. की तुम्ही नाहीसं होऊ नये, हे जे दर्शन आहे हे कायम मला होत राहावं. ते दर्शन कसं आहे, देवाचं रूप कसं आहे, तर गोड तुझे रूप, गोड तुझे नाम. देव तुझं नामही गोड आहे आणि रूपही गोड आहे. ही अनुभूती जोवर येत नाही तोवर दर्शन होण्याची शक्यता कमीच आहे. नामसुद्धा गोड लागलं पाहिजे, कारण आपली जीभ जी आहे ती जीभ ही ज्ञानेंद्रिय पण आहे आणि कर्मेंद्रिय पण आहे. तर कर्मेंद्रिय म्हणून आपण बोलणं जे आहे ते करतो, आणि ज्ञानेंद्रिय म्हणजे त्याला चव लागली पाहिजे कसली तरी. तर नाम जे आहे सुरुवातीला होतं, जिभेनं घेतलं जातं, तर ते कर्मेंद्रियाचं काम आहे. आणि ज्यावेळी त्या नामाची चव यायला लागते त्यावेळी ते नाम त्या जिभेत उतरलं असं म्हणायचं, आणि मग त्याची चव कळते की हे गोड आहे. तेवढं नाम तुकाराम महाराजांनी घेतलं होतं, त्यामुळे ते सांगू शकले, गोड तुझे रूप गोड तुझे नाम, देई मज प्रेम सर्व काळ. आणि या ठिकाणी ज्यावेळी एखादा भक्त येतो, साधक येतो, त्यावेळी त्याला आणखी काही मागण्याची गरजच उरत नाही. भगवंतांचं प्रेमच सर्व काही आहे यावर त्याचा निश्चय ठाम असतो. त्यामुळे तुकाराम महाराज म्हणतात की तुझं प्रेम आम्हाला फक्त दे. भक्तीमध्ये हे दोन टप्पे आहेत. एक, सुरुवातीला आपण भगवंतांवर प्रेम करतो, नंतर भगवंत आपल्याला प्रेम देतात. ही जी भक्ती आहे याला पराभक्ती असं म्हणायचं. आणि तो भक्तीचा खरा आनंद या पराभक्तीत आहे, ज्यावेळी भगवंत त्यांचं प्रेम आपल्याला देतात. नंतर भगवंतांनी पुन्हा थोडंसं सांगून बघितलं की अजून काहीतरी मागा. तर तुकाराम महाराज म्हणतात, विठो माऊली ये हाची वर देई, की आता मागा म्हणताय तर संचरोनी राही हृदया माझी, की माझं जे हृदय आहे त्याच्यामध्ये तुम्ही संचरून राहा, तिथे संचार करा. म्हणजे रूपापर्यंत किंवा जिभेपर्यंत होतं ते ठीक आहे, तुझं रूप गोड आहे हे डोळ्यांसाठी आहे, तुझं नाम गोड आहे जिभेसाठी, पण त्याच्या आत आता तू देवा येऊन माझ्या हृदयामध्ये बस. तुका म्हणे काही न मागो आणिक, तुझे पायी सुख सर्व आहे. हा त्या भक्ताचा निश्चय आहे की या भगवंतांच्या ठिकाणी सगळं सुख आहे. हा निश्चय झाल्याखेरीज ते दर्शन मिळतच नाही.
तर तुकाराम महाराजांच्या ठिकाणी हा निश्चय होता की भगवंतांचं दर्शन जे आहे याच्यामध्येच खरं सुख आहे, त्यांच्या नामात खरं सुख आहे, ते हृदयात येऊन राहण्यात खरं सुख आहे. आणि अशाच भक्तांना भगवंत दर्शन देतात, यात काही नवल नाही. आपण ही तर त्यांचा अनुभव आहे, पण त्यांच्या अनुभवावरून आपल्याला हे शिकायला मिळतं की भक्ती कुठल्या दिशेनं केली पाहिजे की भगवंतांचं दर्शन होईल, त्या भक्ताची अवस्था काय आहे, की त्यांनी तेव्हा पण भगवंतांचं प्रेमच मागितलं, दुसरं काही मागितलं नाही. आपल्याला हे एक चांगलं उदाहरण आहे शिकण्यासाठी.